नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आता सगळ्यांना कळालं असेल जागा डिक्लेअर झाल्या. आता जास्त वेळ न घालवता पहिला मूळ मुद्दा यंदाच्या पोलीस भरतीच्या जागेवर आपण थोडं बोलूया आणि त्याच्यानंतर पुढे जाऊया वयवाढीकडं, त्याच्यानंतर वाढलेल्या जागा आणि मग त्याच्यानंतर बघूया की भरती आता लागतीये तर कधी लागतीये, तारीख वगैरे काय पडेल. तर सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा. आता बघा, सगळ्यांच्या न्यूज डिक्लेअर झाल्या, सगळ्यांनी बघितलं पण असेल की पोलीस भरती आता लागतीया. लागती म्हणजे काय, तर जवळजवळ तारीख डिक्लेअर व्हायची फक्त बाकी आहे. मग आता तारीख डिक्लेअर व्हायची बाकी आहे तर ती तारीख कधी येते? पोलिसांची 15,631 पदे भरली जाणार. गृहमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं, विधानसभेमध्ये क्लिअर झालं, 15,631 पदं डिक्लेअर सुद्धा झाली. आणि हे तर बघा स्पष्ट दिलंय सुद्धा की पोलीस शिपायाची पदं किती आहेत तर 12,399, पोलीस शिपाई चालक खूप कमी पदं आले ती या 334, 234 अवघी, बँड्समनला खाली 25च पद आहेत. सशस्त्र पोलीस शिपाई इथं जरा मुद्दा वाढायला चान्स आहे, कारण मागं जे परिपत्रक पडलेलं त्याच्यात जवळजवळ SRPच्या 10,000 रिक्त जागा दिलेल्या. आता इथं फक्त सांगितलंय 2393 आणि टोटल जागा सांगितले 15,631. आता याच्यात नवीन पोलीस स्टेशन वाढल्यामुळं अजून एक 1500च्या आसपास जागा वाढलेल्या आहेत. त्या वाढीव जागा बघा इथं दिल्यात 1517, मग 1517 जागा अजून जास्त वाढलेल्या आहेत, म्हणजे साधारणतः 16,000 प्लस जागा झालेल्या आहेत. सगळ्यात मोठी भरती क्रमांक 3, म्हणजे पहिल्यांदा बघितलं आपण 17,000 पेक्षा जास्त पदं भरली, परत बघितलं 18,000च्या आसपास पदं भरली आणि आता बघतोय तर 16,000 पेक्षा जास्त पदं भरली जात आहेत. याच्यासाठी पहिल्यांदा आपल्या गृहमंत्र्यांचं खूप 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 आभार की गरीब पोरांचा तुम्ही विचार करत आहात, तुमचं सरकार पण हा विचार करतंय. हा, आणि आता त्याच्यानंतर बघा काय आहे, तर हेच मगाचाच आकडा होता 15,631 पदांचा. पदं डिक्लेअर झाली, सगळ्यांच्या मोबाईलमध्ये हे आकडे असतीलच, सगळ्यांना कळालं सुद्धा असेल. आता दुसरा प्लस पॉइंट वाला मुद्दा काय राहिला की 2022 आणि 2023 या तारख्याच्या दरम्यान किंवा या तारखांच्या दरम्यान ज्या मुलांचं एज बार्ज होत होतं त्या मुलांना वयवाढ मिळालेली आहे. म्हणजे त्यांना एक विशिष्ट बाब म्हणून एक संधी देण्यात आलेली आहे. आता ही आली जमेची बाजू, पण इथं सगळेच्या सगळे हुरळून पण जाऊ नका, सगळे डिमॉरलाइज पण होऊ नका. ज्यांची एज बार्ज झालेली आहे त्या कॅन्डिडेट संदर्भात मी बोलतोय का, तर अजून सुद्धा इथं 100% जोपर्यंत आपल्याला GR मिळत नाही तोपर्यंत आपण बोलू शकत नाही की नेमकं अमुक पोराचं वय वाढलं किंवा अमुक पोराला संधी मिळाली. साधारणतः 2022-23च्या काउंटिंगनुसार जर बघायला गेलो आपण तर 1989 1990 इथं एज बार्ज ओपनच्या कॅन्डिडेटला वय मिळतं या, जिथं 1989-90 वय आहे जन्मतारखेचं आणि 2022-23च्या दरम्यान तो मुलगा बसतोय. हे कुठल्या कॅटेगरीचा? ओपन कॅटेगरीचा. म्हणजे वय वाढ नेमकी कुणाला आहे तर सगळ्या सरसकट सगळ्यांना आहे, पण कधी जे 2022 आणि 2023 मध्ये वय बार्ज होत होते, एज बार्ज होत होते त्यांना. पण इथं क्लिअर सांगतो, जोपर्यंत गृह खात्याचा रिसर GR पडत नाही तोपर्यंत आपण क्लिअरली मान्य करू शकत नाही की अमुकच पोराला चान्स मिळालाय. GR पेक्षाही मोठी गोष्ट अजून सांगतो पुढं की ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरता त्या फॉर्म भरत असताना सॉफ्टवेअरमध्ये नेमका काय उल्लेख आहे, कुठल्या मुलाचं वय बसतंय आणि कुठल्या मुलाचं वय बसत नाही, ह्याच्याशिवाय आपल्याला क्लिअर समजणार नाही की माझं वय बसलंय का नाही बसलंय. पण जे मुलं या वयाच्या दरम्यान, या तारखांच्या दरम्यान आहेत त्या मुलांनी म्हणजे 2022-23ला एज बार जे झालेल्या मुलांनी तयारीला लागा, जोर ठेवा कायम. कारण पुण्यामध्ये अक्षरशः स्मशानभूमीत पोरं झोपलेली, त्याचं हे फळ आलंय की वयवाढ मिळाली का तर त्यांच्या लढ्याला खरंच यश मिळालेलं आहे. आणि त्याच पोरांनी अक्षरशः अख्ख्या महाराष्ट्रातल्या एज बार्ज झालेल्या पोरांचं कल्याण केलं. मग झालं, वयवाढ पण मिळालेली आहे, फक्त फिक्स GR पडत नाही तोपर्यंत डिक्लेअर नाही की नेमकं कुठला मुलगा. आता दुसरी मोठी गोष्ट की तुम्ही सगळ्या जागांचे कप्पेवार रिझर्वेशन बघितलं असेल किंवा आपल्याला डिक्लेअर करून सांगितलं की ज्यावेळी 1500 जागा वाढल्या त्यावेळी कुठल्या डिपार्टमेंटला कुठं किती जागा वाढवायची त्या हे पण क्लिअर करून सांगितलंय. जागेंचा तपशील बघितला तर बऱ्याचशा ठिकाणी भोपळा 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 बघायला मिळतोय. साताऱ्यासारख्या जिल्ह्याला जागा दिलेली नाही. SRPचे बरेचसे गट असे की रिकामे आहेत. जरी जागांचा आकडा खूप मोठा दिसत असला आपल्याला तरी कॅटेगरी वाईज, कास्ट वाईज मुलींचं आरक्षण, एक्स सर्व्हिसमनचं 15% आरक्षण, स्पोर्टमनचं आरक्षण, प्रोजेक्ट अफेक्टेड, भूकंपग्रस्त, अनुकंपातली भरती, त्याच्यानंतर अजून कोण असतोय बघा अंशकालीन, यांचं आरक्षण वगळता सिरियसली 1, 2, 4 जिल्हे फक्त असतील की ज्याच्यात 3 अंकी संख्या असेल जागांची, 1, 2 ते 4 जिल्हे. बाकीचे सगळे जिल्हे असे असणार आहेत की 1 अंकी आणि 2 अंकी संख्या. त्याच्यामुळे जागेंचं प्रमाण दिसायला मोठा आकडा दिसत असेल तरी सुद्धा एक क्लिअरली लक्षात ठेवा की खरंच जागा खूप डिव्हाइड झाल्यामुळं खूप कमी प्रमाणात जागा आलेल्या आहेत. आणि मी दरवर्षी भरतीच्या आसपास सगळे व्हिडिओ माझे बघा की मेरिट संदर्भातली जी स्टेटमेंट्स आहेत ती अगदी अगदी म्हणजे 1, 2 किंवा 3, 4 या मार्काच्या आसपासमध्येच राहिलेली आहेत. म्हणजे आत्ताचा पोरगा सेफ स्कोर कितीपर्यंत म्हणू शकतो, तर शुद्ध मराठीत सांगतोय, कोणताही जिल्हा असू द्या, 135 प्लस पोराला मार्क पाहिजेत आणि पोरीला सेफ व्हायचे तर 130च्या आसपास मार्क पाहिजेत. ह्याचं मोठं कारण सांगतो, मुलांच्या मध्ये आणि मुलींच्या मध्ये आता तफावत जास्त मार्कांचा गॅपची राहणार नाही. 20 मार्काचा गॅप पण 30 मार्काचा गॅप अजिबात नाही राहणार. तुम्ही पुणे कारागृहाचं मेरिट काढून बघा, पोराचं पण मेरिट ग्राउंडचं 41 आहे, पोरीचं पण ग्राउंडचं मेरिट 41 आहे. टोटल मेरिटला फक्त आणि फक्त 5-6 मार्काचा गॅप पडलाय. त्याच्यामुळे हे मागच्या वर्षीचं होतं. सगळ्या अकॅडम्या बघा, जे काय तुम्ही रील्स बघत असाल, यूट्यूब बघत असाल किंवा तुम्ही स्वतः जात असाल अकॅडमीत, तर प्रत्येक शहरात प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जेवढी मुलांची संख्या मेहनत घेणार आहे ना, त्याच्यापेक्षा मी म्हणेन जास्त संख्या आता मुलींची झाली आहे. त्याच्यामुळे मुलींचं कॉम्पिटिशन 100% टफ राहणारच. लय तर पोराच्या आणि पोरीच्या मेरिटमध्ये 5 ते 6 मार्काचा गॅप राहील. मग आता हे सगळं जर तोडायचं असेल तर राहिला माझ्याकडे कालावधी किती आणि मी नेमकं नियोजन काय लावलं पाहिजे, तर अगोदर पण ह्याच्यावर व्हिडिओ बनलाय जो 90 प्लस मार्कांसाठीचा सांगितलेला, फॉलो करा, आरामात स्कोर जाऊ शकतो. आता फक्त एकच सांगतो, व्यवस्थित लक्ष देऊन बघा. जर पेटला असाल तर, जर यंदा भरती व्हायचा असेल तर, जर यंदा स्वतःच्या अंगावर वर्दी बघायची असेल तर, एक साधी सोपी लाईन. कालपर्यंत मी 6 तास अभ्यास करत होतो, आता ह्या जागेंचा तपशील आला, आता कमीत कमी माझे 3 तास वाढले पाहिजे तर अभ्यासाचे, म्हणजे मला आता कमीत कमी 9 तास अभ्यासाला बसलं पाहिजे जागेच्या तपशिलामुळं. जर मी काल 6 तास करत होतो, मी माझी 100% ताकद लावत नव्हतो, आता मला माझी 100% ताकद नव्ह, मला आता 150% ताकद लावायला लागणार, म्हणजे मला अजून तेवढीच ताकद जास्त वाढवायला लागणार. का तर मला जर 6 तासाच्या अभ्यासानं जर पेपरला स्कोर येत असेल 85-86, तर बाकीच्या मार्कांसाठी मला अजून 2-3 तास घासणंच आहे. हे झालं अभ्यासासाठी. ग्राउंडचं शुद्ध मराठीत एकच लाईन सांगतो की इव्हेंट 1600 मीटर आणि गोळा फेक 100 मीटरला बऱ्यापैकी मुलांची मार्क जातात. ज्या वाघाचं 100 आउट ऑफ बसत असेल त्याला आपला सल्यूट आहे, तू सुट्टा निघून जाणार. पण ग्राउंडला घेशील 50 आणि पेपरला बी घेशील 50, तर नुसता टाळ ठोकायला लागल. पेपरला सुद्धा तुला घासायची या, तिकडं 90च्या आसपास स्कोरने, 90 प्लसने इकडं 50, दुरळा तू जिल्ह्याला राडा करणार, जिल्ह्याला सुट्टा निघून जाणार. पण जी भरती पोलीस भरती करतात त्याच्यातल्या 90% मुलांचं 100 मीटर आउट ऑफ बसत नाही. 90% नव्ह, 95%पेक्षा जास्त आकडा आहे की जो 100 आउट ऑफ मारत नाही. मग चान्स कुठं राहतो तर गोळ्याला 15 पैकी 15च मार्क पडले पाहिजेत. इथं मार्क गेला मी लय दिवसापासून गोळ्यावर व्हिडिओ सांगतोय. 1600 सॉरी गोळ्याला जर मार्क गेला तर शुद्ध मराठीत लाईन ध्यानात ठेव, काम गंडलं का तर गोळा रिवर्स करतो डायरेक्ट 3 मार्क. माझ्या सख्या भावाचा चारी जिल्ह्याला सांगतोय मी, म्हणजे मुंबई कॉन्स्टेबलला, चालकला, SRPला आणि अजून कुठं होता बघा त्याचा फॉर्म, कारागृहाला, 4 ठिकाणी, चारीच्या चारी ठिकाणी गोळा त्यानं 12 मार्कात टाकलाय आणि चारीच्या चारी ठिकाणी 2 मार्कांना राहिले. चारीच्या चारी ठिकाणी सांगतोय शुद्ध मराठीत. ही मी बघतोय रोज, किती पण बोंबला, किती पण बोंबला, जोपर्यंत स्वतःवर येत नाही. आणि गोळा पडलाय, दुर्दैव बघा किती आहे. गोळा काउंट झाला 4:49, सॉरी 8:49, 8:49 गोळा काउंट झाला, 8:30ला आउट ऑफ असतं. म्हणून सांगतोय सलग 1-2-2 दिवसाचा गॅप घ्या, सलग 5-6 गोळा आउट ऑफ पडत नाही त्यांना सुट्ट, तोपर्यंत म्हणायचं गोळा आउट ऑफ नाही. म्हणजे इथं शुद्ध मराठीतलेलं आहे. आणि भरती जर व्हायचे तर जसं सीतेला लक्ष्मण रेषा सांगितलेली क्रॉस करू नको, तसं मी तुला शुद्ध मराठीत सांगतोय, तुला क्रॉस करायची रेषा आहे 8.5 मीटरची, पुरीला क्रॉस करायची रेषा आहे 6 मीटरची. जर तुला भरती व्हायचं असेल तर, जसं सीतेचं अपहरण होऊ द्यायचं नव्हतं तर तू ती सीमारेषा पार करायची नव्हतीस, लक्ष्मण रेषा. तुला जर सिलेक्ट व्हायचे तर तुझी लक्ष्मण रेषा नाहीये ती तुला ती पार करावीच लागणार आहे. तू जर पार केली तरच तुला पुढची वर्दी मिळणार आहे. त्याच्यामुळे शुद्ध आणि साध्या सोप्या भाषेत सांगतो, इकडं मार्क अजिबात घालवून द्यायचा नाही. आणि 1600 मीटरला एक साधी आणि सोपी लाईन, आपल्या बॉडीचं, आपल्या मनाचं, आपल्याला लिमिटेशन कधीही माहीत नसतं. आपलं आपण लिमिटलेस आहोत, म्हणजे आपलं लिमिट आपण ठरवलंय. अदरवाईज तुम्ही जर 2016-17ची भरती काढली तर 1600 मीटरचं टायमिंग होतं 4:50, हे आयोगानं ठरवलेलं टायमिंग होतं. नंतर ते 5:10 झालं या, मग 4:50 मध्ये सुद्धा पोराने आउट ऑफ मारलं या. का बर? तर त्यांना एक आकडा डोक्यानं सांगितला की 4:50च आहे आणि मग त्याच्यात तुला पळावंच लागणार. आणि पळली पोरं, नो डाऊट पळली. परत आकडा गेला 5:10वर, मग 5:10च्या काठावर यायला लागली ठराविक पळणारी. म्हणून माइंडसेट करा, तुफान मेहनत घ्या, इथं मार्क कमीत कमी 18 तरी पाडा बाबांनो. आणि इकडं मार्क पडली पाहिजे ती 12, 12, 15, 18. हितली 2 गेली आणि हितली 3 गेली. जर 5 गेली तर चालेल, त्याच्यापेक्षा जास्त गेली तर रिस्की झोनमध्ये जाल, मुलगा असू द्या अदरवाईज मुलगी असू द्या. त्याच्यामुळं ग्राउंडला ढिलं पडू नका. आणि शुद्ध साध्या सोप्या मराठीतल्या लाईनीत सांगतो, भरती कोण करतं तुम्हाला, तर भरती करतो तुम्हाला पेपर.
का असं म्हणतोय, ह्याच्यावर अपवाद सुद्धा लय असतील बघा. भरती पेपर करतो कारण काय, तर ग्राउंड आहे 50 मार्काला आणि 50 दोन्ही 100ला आहे पेपर. म्हणजे चुकून जर ग्राउंडला मी काटावरच पास झालो, मेरिट लागलं 40 आणि मला पेपर मार्क बी ग्राउंडला 40च आहे ती, आणि हे तर एका पोराला दुसऱ्या मार्क आहे ती ग्राउंडला 45, मला 5 मार्कानं त्या पोरानं डाललेलं आहे. मग ज्याला 45 आहे ती धरून चाला, त्याला पेपरला पडली 85 आणि तुम्हाला पेपरला पडली 95. तुम्ही जर घासली तर डालायला चान्स लय मोठ्या प्रमाणात राहतो कुठं तर पेपरला. हे तर 5 मार्काचा गॅप तुम्ही भरून काढून 5ची लीड घेतली, 5ची तुम्ही काय घेतली लीड. इकडं मार्क बघा, तुम्हाला होती 40, पेपरला होती 95, 40 95 किती झाली टोटल, झाली 135. हे तर 45 आणि 85 टोटल बघा, हे तर बेरीज करून किती झाली 130च झाली. मग किती मार्काची लीड बसली, 5 मार्काची लीड बसली. आणि ती लीड काढता येते. जुनी पोरं ही जादू करते ती, ज्यांचा 4-5 वर्षाचा अभ्यास आहे, काटावर पास होणार ग्राउंडला, कारण बॉडी सातच दिना. आणि मग मात्र दिवस रात्र लायब्ररीत बसून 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 बुद्धीला परिपक्व करणार आणि इकडं बघा फरकानं डालणार. आणि तरी सुद्धा लय जास्त सिलेक्शनचा चान्स असतो नव्याच पोराचा, का तर ती म्यानातनं काढलेली तलवार आहे, नुसती चमकत नाही, एक घाऊन दोन तुकडं, हिकडं बी राडा आणि हिकडं बी राडा. कारण त्यांना कळतच नाही चुकीचं काय बरोबर काय. गुरुजीने सांगितले वाचायचे वाचायचे, ती ढिलीच पडत नाही, ती ही धडा संपवायचे संपवायचेच. आणि मग त्याच्यामुळे त्यांचा कसा स्कोअर 70चा 95वर जातो त्यांना बी कळत नाही. आणि फायनलला त्यांना भीतीच नसते, पहिली भरती दना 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 गोल करत जाते ती, कारण माइंड रिलॅक्स असतो. ग्राउंडला घेतलेली असते ती 45-47, त्याच्यामुळे त्यांना माहीत असतं 200 मिस्टेक झाल्या तरी फरक पडत नाही, इकडं आपला अभ्यास चांगलाच आहे. म्हणून शुद्ध मराठीतली एकमेव लाईन, शेवटची एक्झाम, शेवटचा पेपर, शेवटचं ग्राउंड. महाराष्ट्रात लय जास्त यंदा या पोलीस भरतीची हवा चालू आहे. हे क्लिअर सांगतो बघा तुम्हाला, हे लाईन लय चांगली पटल की जसा अगोदर डिप्लोमाचा काळ होता, जसा त्याच्या आधी ITIचा काळ होता की सगळं उठकी सूट 12वी निघाला की डिप्लोमाला गडी गेला, 10वीत निघाला गडी ITIला गेला, तसा आत्ताचा पोलीस भरतीचा काळ आहे. 12वी झाली की पोरगा पोलीस भरतीकडे पळतंय. अकॅडमी अकॅडमी पॅक आहे त्या सगळ्या. सेल्फ करणारी रस्त्यानं पोरं कुठल्याही रस्त्याला जावा, हायवेवर पळताना दिसते ती, मधल्या रस्त्यानं पळताना दिसते ती, सबवेला पळताना दिसते ती, पळते तीच पळते ती पोरं, कष्ट करते ती. या कॉम्पिटिशन चांगली होईल, मेरिट उचलणार का यंदा 100% मेरिट उचलणार, 135 सुद्धा मी म्हणतो सेफ नाही. त्याच्यामुळं रोज रोज डिमॉरलाइज होऊ नका, कारण ही सगळी उतारणार असली तरी सुद्धा साधी सोपी लाईन सांगतो तुम्हाला, सगळीच्या सगळी पोरं फोकस नसतात. सगळीच्या सगळी जर फोकस असती ना तर आपला भारत हा जगात नाही, होल युनिव्हर्समध्ये, अख्ख्या जगाच्या पैकी जगा बाहेरच्या जगात सगळ्यात भारी झाला असता. त्याच्यामुळे सगळी फोकसमध्ये राहत नाही, ती टार्गेट मिस होतच. समजा 30 दिवसाचं शेड्यूल आहे, 2 दिवस मिस करतच गाबडे. आणि जो पोरगा 30 दिवसाचं शेड्यूल एकही दिवस मिस नाही करत ना, तो पोरगा फोकस ठेवतोच आणि तोच पोरगा निघून जातो. नाहीतर तुम्ही स्वतः विचार करा की आपल्या 30 दिवसाचं शेड्यूल आपण मिस करतो का नाही करत. एक दिवस जरी मिस झाला ना, एक दिवस लेक्चरला नाही, एक दिवस ग्राउंडला नाही, एक दिवस लायब्ररीला नाही, धरून चाला, एक दिवस सेल्फ ग्राउंडला नाही, सेल्फ करत असाल तर कमीत कमी 1000 पोरांनी तुला त्या दिवशी डाललंच. 1000 पोरं तुझ्या पुढे गेली. त्यांना जर मागं टाकायचं असेल तर त्यांच्यापेक्षा एक्स्ट्रा एक दिवस करावं लागेल, पण ती तर रोजच करत नाही, त्याच्यामुळे तू मागचा मागच राहणार. म्हणून एकही दिवस, अगदी हात जोडून सांगतो, एकही दिवस मिस करू नका. शेड्यूल फॉलो ठेवा, फॉलो ठेवा, फॉलो ठेवा. कधीपर्यंत? जोपर्यंत शेवटचा पेपर होत नाही, शेवटचं ग्राउंड होत नाही. नाहीतर अगोदर जिल्ह्याचं झालं आणि मग मी जिल्ह्याचाच अभ्यास करत बसलो, करत बसलो, दुसरं ग्राउंड SRPचं होतं, दुसरं ग्राउंड चालकचं होतं, दुसरं ग्राउंड पुणे ग्राहक, मी ग्राउंडवर गेलोच नाही. आणि गेलो नाही म्हणून माझ्याकडनं एक सिले मिस्टेक झाली, मी जिल्ह्याला राहिलो आणि घोडचूक झाली, ग्राउंडचं प्रॅक्टिस थांबवलं, दुसऱ्या जिल्ह्यांना ग्राउंडच नाही पडलं. आणि हे पोरांबरोबर यंदा घडलेलं आहे. म्हणून कायम लक्षात ठेवा, ही आगामी पोलीस भरती लय तर 3 महिने तुम्हाला देईल. नेक्स्ट मंथमध्ये लय जास्त चान्स आहे 15 तारखेच्या पुढं फॉर्म सुटायला. तिथनं पुढं एक महिनाभर घावल, फॉर्मच्या आसपास एक महिना घावतोच आपल्याला. आणि मग पुन्हा कदाचित जर इलेक्शन लागलं नगरपालिका महानगरपालिका, जर प्रोसेसला 2 महिने वेळ भेटला तर तो भेटल, अदरवाईज नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी जिल्ह्याचे पेपर सुद्धा डिसेंबरमध्ये येऊ शकतात. जिल्ह्याला उतरणारी पोरं. आणि नायगावला दरवर्षीप्रमाणे 3-4 महिने पुढं लांबतच लांबतं, एक कमीत कमी 2 महिने तरी लांबतं पेपरला, जिल्ह्यापेक्षा 2 महिने लांब होतो पेपर. कदाचित एखादा महिना अजून म्हणजे 3-1 महिने नायगावला मिळतात. पण नायगावचं कॉम्पिटिशन तुम्ही बघताय, पेपरची पातळी सुद्धा बघताय, त्याच्यामुळे जिल्ह्यालाच फोकस करा. आणि लई दिवस घासलया स्वतःला, शुद्ध मराठीत सांगतोय, स्वतःला रिटर्न देण्याची वेळ आली. आता तू स्वतः लय कष्ट घेतलंयस, आता तुलाच तुला गिफ्ट द्यायचं आहे. यंदा पोलीस भरतीची वर्दी तुझ्या अंगावर चढलीच पाहिजे. हे तुझं तुला दिलेलं गिफ्टच असलं पाहिजे. नाहीतर काय होतं माहितीये का, ही पोलीस भरती प्रयत्न करणं, प्रयत्न करणं, प्रयत्न करणं म्हणजे आपल्या शरीराला झालेली जखम आहे. आणि जर ठराविक कालावधीमध्ये ती जखमेला मलम नाही बसला, म्हणजे वर्दी जर नाही आली, तर ती जखम तशीच राहते. भलं ती जखम भरून निघल सुद्धा, पण तिचा वन मात्र आयुष्यभर त्रास देतो. त्या जखमेचा वन तसाच राहतो की मी स्वप्न बघितलेलं. एज बार्ज झालेल्या पोरांना बसून त्यांच्याशी बोला, बघा तुम्हाला ते सांगतील, माझा जखम बरी झाली पण वन मात्र माझा तसाच राहिला. म्हणून शुद्ध मराठीत सांगतोय, तो वन ठेवू द्यायचा नसेल, रिग्रेट होऊ द्यायचं नसेल स्वतःला, तर आजपासनं, आत्तापासनं, या घडीपासनं स्वतःला दिलेला शब्द, स्वतःशी केलेलं पण, स्वतःला दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी धावा, पळा, काय वाटेल ते करा, पण यंदा स्वतःचं स्वप्न पूर्ण कराच बाबांनो. आता चान्स हा सगळ्यात मोठी सुवर्ण संधीवाला आहे. चला, thank you.